आपण पाहत आहात Lokप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
हाताने ते खडकी रस्ता बनवल्यानंतर बावीस दिवसात गायब झाला. तिथेच प्राथमिक आरोग्य केंद्र करजगव्हाण हे पण काम निकृष्ट दर्जाचं होते, तो बोगस होते. या सर्व गोष्टीची पेपर मिळावेत यासाठी मी बेमुदत आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. कारण की मला बे माहिती अधिकारात माहिती मागून पाहिल्या माहिती मिळत नाही. शासन परिपत्रकानुसार अवलोकन जे हप्त्याचा पहिला वार सोमवार, तर तीन ते पाच कुठलाही अभिलेख माणूस अवलोकन करू शकतो, तरी मला अवलोकनाला भेटलं नाही. तर मग शेवट मी बेमुदत आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. तर हाताने ते खडकी रस्ता जो बावीस दिवसात बनवल्यानंतर गायब झाला तो व प्राथमिक आरोग्य केंद्र करजगव्हाण जे इमारतीचं काम बांधकाम चालू आहे ते याची निविदा, त्यानंतर कार्यादेश, अंदाजपत्रक, मोजमाप पुस्तिका, त्यानंतर काम चालू असतानाचे, कामा अगोदरचे, कामानंतरचे जी पी एसचे फोटो, त्यानंतर जिथे सक्षम जे टेक्निकल अधिकारी नेमलेले त्यांनी भेट दिलेले त्या कामावर, तर त्याची व्हिजिट नोट, त्यानंतर राज्य गुणवत्ता विभागात निरीक्षकांनी जो जो तपासणी अहवाल आहे या सर्व पेपर मिळवण्यासाठी मी गेल्या पंधरा दिवसा म्हणजे पंधरा तारखेपासून पत्र दिलेले, तरी अद्याप कुठलाही पेपर मला आणलेला नाही. पण शेवट रात्री पंधरा दिवस म्हणजे दहा दहा दिवसापूर्वी दिलेले पत्र जवळजवळ रात्री मला द्यायला आले होते, ते पण अर्धवट. आता पण जवळजवळ एक तासापासून पत्र देत होते, परंतु ते अर्धवट पत्र देते. मला अर्धवट नको, मागितलेले आता जे माझ्या वाणीतून आलेले शब्द जे काही पेपर आहेत तर ते संपूर्ण पेपर माहिती आहे, पेपर मला मिळावेत यासाठी मी बेमुदत आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे.